हॅलो फ्रेंड्स, आज आपण बनवणार आहे फणसाची भाजी. त्यासाठी इथे 3 पळी तेल. आता फणसाची भाजी म्हटली की तेल थोडंसं जास्तच लागते. तेल तापलेलं आहे. इथे मी हे पावभर फणस घेतलेलं होतं. हेच स्वच्छ धुवून याला पाणी निथळत ठेवलं होतं. आता आपण हे आधी तळून घेऊयात. याला चांगलं परतून घेऊयात. थोडं असं तांबूस रंग येईपर्यंत याला आपण तळून घेऊयात. थोडंसं हे तळून होतं तोपर्यंत आपण एक याचं छोटंसं वाटण करूयात. वाटण्यासाठी बघा, फुटाण्याची डाळ आहे 1 चमचाभर, 1 कांदा, 1 टोमॅटो आणि थोडीशी कोथिंबीर, 2 हिरव्या मिरच्या, 10-12 लसणाच्या पाकळ्या, 1 इंच आलं आणि हे थोडंसं अर्धा चमचा जिरं. झालंय आता हे बघा, असं थोडंसं असं तांबूस रंगावर आलंय. आता आपण हे काढून घेऊ एका प्लेटमध्ये. तेजपान आणि आता हा आपण वाटून घेतलेला मसाला. आता याला आपण थोडं परतून घेऊ, कारण आपण सगळं याच्यामध्ये कांदा वगैरे कच्चाच टाकला होता. तर जोपर्यंत हे पूर्ण आता तेल सुटत नाही व्यवस्थित तोपर्यंत आपण याला शिजू देऊ. आता बघूयात, 2-2 मिनिटांनी तसं चेक करायचं, नाही तर खाली करपून जाणार हे. थोडंसं अजून 2-3 मिनटं अजून होऊ दे, झाकून ठेवूयात. आता 2 मिनटं झाली, आता आपण अजून एकदा याला परतून घेऊयात. आता यामध्ये 2 चमचे लाल तिखट, अर्धा चमचा हळद आणि हा छोटा अर्धा चमचा गरम मसाला पावडर, हा अर्धा चमचा धने पावडर आणि चवीपुरतं मीठ. छान मिक्स करून घेऊयात. मिक्सरच्या भांड्यामध्ये जो मसाला होता त्याच्यात थोडंसं पाणी टाकलं आणि हे याच्यामध्ये टाकून थोडं मिक्स करून याला पुन्हा 5 मिनटं असं झाकून ठेवूयात.
बघा आता याला छान तेल सुटलंय. याला थोडंसं मिक्स करून घेऊ. यात टाकूयात थोडंसं कोथिंबीर आणि हे तळून ठेवलं होतं आपण फणस, ते टाकूया. याला थोडंसं मिक्स करून घेऊ. आपण नाही का जेव्हा फणस तळलं होतं ना तेव्हाच ते थोडंफार अर्ध शिजलेलं होतं, पण आता जेव्हा आपण याच्यामध्ये तुम्हाला जेवढा रस्सा पाहिजे तेवढं तुम्ही गरम पाणी टाका आणि गरम पाणी टाकून याला अजून पुन्हा 5-7 मिनटं छान शिजू द्या, म्हणजे ते पूर्णपणे मग शिजून जाईल. तर याच्यामध्ये आपण टाकूयात गरम पाणी. थोडं 2 मिनटं याला असंच वाफेवर 2 मिनटं होऊ देऊ आणि मग थोडं गरम पाणी टाकूयात. बघा 2 मिनटं झाले आता छान. त्याच्यामध्ये आपण टाकूयात गरम पाणी. मी याच्यामध्ये थोडं अर्धा बग्गा होतं, पण मी थोडं थोडं बघते आहे पहिले किती रस्सा पाहिजे. अजून थोडंसं टाकणार आहे मी, कारण अजून 5 मिनटं आपल्याला याला शिजू द्यायचं आहे ना, तर त्यामुळे थोडंसं पाणी मी जास्त घातलं. आता याला छान मिक्स करून 5 मिनटं अजून उकळी काढूया. बघा 5-7 मिनटं झाले, तेल पण छान सुटलं आहे व्यवस्थित. हे बघा, आणि भाजी पण शिजली आपली. आता याच्यामध्ये छान कोथिंबीर टाकूयात वरून आणि ही भाजी रेडी आहे आपली, साधी सोपी झटपट बनणारी फणसाची भाजी.